New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील पवन हॉटेलमध्ये जर्मनी टोळीनं चाकूचा धाक दाखवत हॉटेल व्यावसायिक उमेश म्हात्रे आणि त्याच्या मुलास मारहाण करून ड्रॉवरमधील सात हजार रुपये जबरदस्तीने काढून घेतले होते. अठरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी घडलेल्या या घटनेप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आनंदा जाधव, अविनाश जाधव, बजरंग फातले, शुभम पट्टणकुडे, अमृत शिंगे, शोहेब पठाण, विवेक लोखंडे या सात जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाईही केली होती. यातील आनंदा जर्मनी वगळता उर्वरित सहा जणांना पोलिसांनी यापूर्वी अटक केली होती. ते सर्वजण सध्या जामिनावर बाहेर आहेत, तर आनंदा जर्मनी फरार होता. वीस फेब्रुवारीला सातारा इथं खुनाच्या सुपारी प्रकरणी दोन पिस्तुलासह आनंदा जर्मनी याला सातारा स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागानं अटक केली होती. सातारा न्यायालयाच्या आदेशानं इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलिसांनी आनंदा जर्मनी याला मोक्का गुन्ह्यात अटक केली आहे. त्याला आज न्यायालयात हजर केला असता तीन दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान शिवाजीनगर पोलिसांनी दहशत माजवून तोडफोड केलेल्या पवन हॉटेल भागात आनंदा जर्मनी याला पोलीस बंदोबस्तात तपासासाठी फिरवलं. या गुन्ह्यातील सध्या जामिनावर असलेल्या संशयितांचा जामीन रद्द करण्यासाठीही पोलिसांनी न्यायालयात प्रस्ताव सादर केला आहे.